नमस्कार. Maharashtra त जमिनीचा व्यवहार म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात अनेक कागदपत्र, नियम आणि प्रक्रिया. पण या सगळ्याच्या मुळाशी एकच कायदा आहे, Maharashtra जमीन महसूल संहिता 1966. हा कायदा म्हणजे जमिनीसारख्या प्रचंड मौल्यवान मालमत्तेला शिस्त लावणारी एक नियमावलीच आहे. तर आज आपण याच व्यवस्थेचे पदर उलगडून पाहणार आहोत. चला सुरुवात करूया.
कधी विचार केलाय की कोणत्याही राज्याची सगळ्यात मौल्यवान, सगळ्यात महत्त्वाची मालमत्ता कोणती असते? अर्थातच जमीन. पण मग प्रश्न पडतो की एवढ्या मोठ्या आणि गुंतागुंतीच्या गोष्टीचं व्यवस्थापन नक्की कसं केलं जातं? याच प्रश्नाच्या उत्तरात आजच्या चर्चेचं सार दडलेलं आहे.
खरं तर 1966च्या आधी Maharashtra त जमिनीच्या कायद्यांबद्दल एक प्रकारचा गोंधळ होता. म्हणजे विदर्भात वेगळे नियम, पश्चिम Maharashtra त वेगळे, अनेकदा तर हे कायदे एकमेकांच्या विरुद्ध असायचे. याच सगळ्या गोंधळाला संपवून एक सुसूत्र, एक संध व्यवस्था आणण्याचं काम ह्या संहितेने केलंय.
ही संहिता म्हणजे खूप मोठी सुधारणा होती. तिची मुख्य उद्दिष्ट काय होती? पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे वेगवेगळे विखुरलेले कायदे होते त्यांना एकत्र आणून तो गोंधळ संपवणं. दुसरं, संपूर्ण राज्यासाठी एकच महसूल गोळा करण्याची पद्धत तयार करणं. त्याचबरोबर सरकारी जमिनींचं संरक्षण करणं आणि प्रत्येक महसूल अधिकाऱ्याची जबाबदारी काय हे अगदी स्पष्टपणे ठरवून देणं. या सगळ्यामुळे जमीन प्रशासनाला एक नवी, स्पष्ट दिशा मिळाली.
आता जमिनीशी संबंधित एक सगळ्यात जास्त ऐकिवात येणारी समस्या म्हणजे अतिक्रमण. यावर तोडगा काढण्यासाठी MLRC एक अतिशय स्पष्ट चौकट देते. म्हणजे नक्की काय करायचं याचे नियम यात आहेत. चला बघूया हे काम कसं चालतं.
आपण अतिक्रमण हा शब्द खूप सहज वापरतो, पण कायद्याच्या भाषेत याचा अर्थ काय? तर सरकारी मालकीच्या जमिनीवर कुणी बेकायदेशीरपणे ताबा मिळवला असेल किंवा तिचा वापर करत असेल तर त्याला अतिक्रमण म्हणतात. ही एक गंभीर गोष्ट आहे आणि कायदा याकडे गांभीर्यानेच पाहतो.
आता समजा असं अतिक्रमण झाल्याचं समोर आलं, तर जिल्हाधिकाऱ्यांसमोर कायद्याने दोन स्पष्ट मार्ग ठेवले आहेत. पहिला, कलम 50 नुसार ते अतिक्रमण सरळ सरळ काढून टाकू शकतात. हा एक थेट पर्याय आहे. पण दुसरा एक पर्यायही आहे, कलम 51 नुसार. काही विशिष्ट अटी पूर्ण होत असतील तर जिल्हाधिकारी आपल्या अधिकारात ते अतिक्रमण नियमित म्हणजे कायदेशीर करू शकतात.
पण हे नियमितीकरण काही असं सहज होत नाही. त्यासाठी एक ठरलेली पारदर्शक प्रक्रिया आहे. आधी एक सार्वजनिक सूचना काढावी लागते, मग लोकांच्या काही हरकती असतील तर त्या ऐकून घ्याव्या लागतात. त्यानंतर ज्याने अतिक्रमण केलंय त्याच्याकडून सगळा प्रशासकीय खर्च आणि दंड वसूल केला जातो. आणि या सगळ्या पायऱ्या पार पडल्यावरच काही अट घालून ती जमीन मंजूर केली जाते.
आता आपण कायद्याच्या एका अगदी मूलभूत भागाकडे वळूया, तो म्हणजे जमिनीचं अचूक सर्वेक्षण. कारण कोणतीही व्यवस्था उभी करायची असेल तर तिचा पाया पक्का हवा आणि जमिनीच्या बाबतीत कुणाची जमीन कुठपर्यंत आहे याची अचूक नोंद हाच तो पाया आहे.
महसूल सर्वेक्षण हा शब्द थोडा जड वाटतो, पण याचा अर्थ सोपा आहे. ही सरकारकडून केली जाणारी एक अधिकृत मोजणी प्रक्रिया आहे. यात जमिनीच्या सीमा, तिचं क्षेत्रफळ आणि त्यावर कोणाचा हक्क आहे या सगळ्यांची अचूक नोंद केली जाते. थोडक्यात सांगायचं तर जमिनीचा एक अधिकृत नकाशा तयार करणं.
बरं, हे सर्वेक्षण एवढं महत्त्वाचं का आहे? याची तीन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे याने जमिनीच्या सीमा पक्क्या होतात, ज्यामुळे भविष्यातले वाद टळतात. दुसरं, मालकी हक्काची एक अधिकृत नोंद तयार होते. आणि तिसरं, जमिनीवर किती कर लावायचा हे ठरवण्यासाठी तिचं योग्य मूल्यांकन करता येतं.
हा कायदा किती बारकाईने विचार करतो याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. ज्या गावांची किंवा शहरांची लोकसंख्या 2000पेक्षा जास्त आहे, तिथे फक्त जमिनीचं नाही तर इमारतींच्या जागांचं सुद्धा खास सर्वेक्षण केलं जातं. यावरून शहरी भागातील नियोजनाला किती महत्त्व दिलं आहे हे आपल्या लक्षात येतं.
आणि इथेच या सर्वेक्षणाचं खरं महत्त्व दडलेलं आहे. या सर्वेक्षणातून ज्या नोंदी तयार होतात त्यांना कायदेशीर भाषेत प्रिमा फेशी एव्हिडन्स असं म्हणतात. याचा सोपा अर्थ असा की कोणत्याही सरकारी किंवा कायदेशीर कामात या नोंदींना हक्काचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा पुरावा मानलं जातं. त्यांचं वजन खूप मोठं असतं.
पण समजा खालच्या स्तरावरच्या अधिकाऱ्याने दिलेल्या निर्णयावर कोणी समाधानी नसेल तर मग कुठे दाद मागायची? तर त्यासाठी या व्यवस्थेत एक प्रकारचं सुरक्षा कवच आहे. महसूल न्यायाधिकरण हाच तो अंतिम शब्द.
Maharashtra महसूल न्यायाधिकरण किंवा MRT ही राज्यातल्या जमीन महसूल प्रकरणांसाठीची सर्वोच्च संस्था आहे. म्हणजे जिल्हाधिकारी किंवा आयुक्तांच्या निर्णयाविरोधात अपील करायचं असेल तर ती अंतिम जागा म्हणजे हे न्यायाधिकरण.
MRTचे अधिकार खूपच मोठे आहेत. ते फक्त अपील ऐकत नाहीत, तर त्यांना दिवाणी न्यायालयाप्रमाणे साक्षीदारांना बोलावण्याचे, कागदपत्र तपासण्याचे अधिकारही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दिलेला निर्णय हा अंतिम असतो आणि तो संपूर्ण राज्याला बंधनकारक असतो.
तर या सगळ्या चर्चेनंतर एक शेवटचा प्रश्न उरतो की हा कायदा, ही संहिता इतकी महत्त्वाची का आहे? याचं महत्त्व नेमकं कशात आहे?
या कायद्याचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे कायद्यात आलेली एक समानता. वेगवेगळ्या नियमांचा जो गोंधळ होता तो संपवून या संहितेने संपूर्ण Maharashtra साठी एकच सुसंगत नियमांचं पुस्तक तयार केलं.
दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे सरकारी जमिनींचं संरक्षण. अतिक्रमणांना कसं सामोरं जायचं यासाठी एक स्पष्ट कायदेशीर मार्ग दाखवून या कायद्याने सार्वजनिक मालमत्तेला एक भक्कम सुरक्षा कवच दिलं आहे.
आणि तिसरं म्हणजे पारदर्शक व्यवस्थापन. जमिनीची मोजणी कशी करायची, त्याच्या नोंदी कशा ठेवायच्या आणि वाद निर्माण झाल्यास ते कसे सोडवायचे यासाठी एक स्पष्ट आणि पारदर्शक प्रणाली या कायद्यानं उभी केली आहे.
तर हा फक्त एक कायदा नाही, तर ही एक संपूर्ण व्यवस्था आहे जी आपल्या जमिनीच्या प्रत्येक व्यवहाराला आधार देते. आपल्याकडे जो सातबारा उतारा असतो किंवा शहरात प्रॉपर्टी कार्ड असतं, त्या कागदाच्या तुकड्याला कायदेशीर महत्त्व याच संहितेमुळे मिळतं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?